राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज स्पष्ट शब्दात सांगितलं की आम्हाला कोणाला लपून छपून भेटण्याची गरज नाही. सुळे यांचं हे वक्तव्य राजकीय चर्चांना उधाण आणणारं ठरलं आहे. त्या म्हणाल्या, आमचं राजकारण पारदर्शक आहे. आम्ही जे करतो ते खुलेआम करतो. कोणत्याही भेटीमागे गुप्त अजेंडा नसतो. आजच्या राजकारणात पारदर्शकता आवश्यक असून आमचा पक्ष हे मूल्य जपत आलेला आहे. यामध्ये त्यांनी कोणतेही विशिष्ट नाव न घेता विरोधकांनाही टोला लगावला. सुळे यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात नवे तर्कवितर्क सुरू झाले आहेत.
अजितदादांशी मी रेग्युलरली बोलते, एका सशक्त लोकशाही, आणि देवेंद्रजींशीही बोलते, एकनाथ शिंदेंशीही बोलते आणि दिल्लीतल्या सगळ्या मंत्र्यांशी मी बोलते आणि मी ते फोटोही ट्विट करते. मी कोणाला हुडबीड घालून झोप अ, मी भेटत नाही हा. मी दिल खोल के, सुप्रिया सुळे जो भी करते दिल खोल के करते और ओपनली करते. मी काय छोप लपून छपून कोणाला भेटत नाही. आपल्याला काय चोरी कोणाला भेटायची? त्याच्यामुळे मी व्यवस्थित सगळ्यांना भेटते आणि भेटल्यावर माझे फोटोही मी ट्विट करते, कारण का मी एक लोकशाही आहे, मी एक सेवक आहे, माझी जबाबदारीच आहे ना सगळ्यांना भेटून कामं करून घेणं. त्याच्यामुळे मी सगळ्यांना भेटते. फक्त देवेंद्रजी मला वेळ देत नाहीत, त्यांना खूप वेळा वे करते, ते वेळ देत नाहीत मला. हा एक छोटा प्रॉब्लेम आहे. जर आज भेटले तर कंप्लेन करा ना माझ्या वतीने.